ठरलं तर मग जानेवारी 19 सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागाचं अपडेट. सणासुदीचा उत्साह आणि सायली अर्जुनची नोकझोक. आजच्या भागाची सुरुवात खूपच सुंदर आणि सणासुदीच्या वातावरणात होते. सायली आपल्या पहिल्या मकर संक्रांतीसाठी खास तयार होत असते. तिने छानशी ब्लॅक कलरची साडी नेसलेली असते. घरात सणाची लगबग सुरू असते. प्रत्येक जण आनंदात असतो. ही सायलीची लग्नानंतरची पहिली संक्रांत असल्यामुळे घरात वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. त्याचवेळी अर्जुन तयार होऊन येतो, पण अर्जुननं पिस्ता कलरचा कुर्ता घातलेला असतो. तो सायलीला विचारतो की मी माझ्या आवडीचा कुर्ता घातलाय, कसा दिसतोय? सायली मात्र थोडी चिडते आणि सांगते की आज संक्रांत आहे, आज ब्लॅक रंगाचे कपडे घालायचे असतात, असे वेगळे रंग चालत नाहीत. अर्जुन म्हणतो की हे कपडे त्याच्या आवडीचे आहेत, पण सायली समजावून सांगते की सणाची परंपरा पाळणं महत्वाचं आहे. अखेर सायलीच्या हट्टापुढे अर्जुन झुकतो आणि ब्लॅक कुर्ता घालायला तयार होतो. दोघांमध्ये गोड नोकझोक पाहायला मिळते आणि त्यांच्या नात्यातील प्रेम पुन्हा एकदा दिसून येते. हलव्याच्या दागिन्यांचे सरप्राईज. दुसरीकडे कल्पना आणि विमल संक्रांतीच्या तयारीत व्यस्त असतात. कल्पना विमलला विचारते की सगळं तयार आहे ना, वाण आणि हळदी कुंकू? विमल सांगते की सगळं आणून ठेवलं आहे, पण एक मोठी अडचण समोर येते, ती म्हणजे हलव्याचे दागिने. अस्मिता ताईंना सांगायचं होतं, पण गडबडीत त्या विसरल्या असतात. त्यामुळे कल्पना आणि अन्नपूर्णा आजी चिंतेत पडतात. सायलीची पहिली संक्रांत आणि हलव्याचे दागिने नसतील तर कसं होणार? तेवढ्यात दारावर मीरा येते आणि मीराने हलव्याचे दागिने स्वतः बनवून आणलेले असतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. अन्नपूर्णा आजी मीराचं खूप कौतुक करते. मीरा सांगते की आज संक्रांतीला हलव्याच्या दागिन्यांना खूप महत्व असतं, म्हणून तिने खास तेच बनवले आहेत. घरात आनंदाचं वातावरण तयार होतं. मैत्रिणींची भेट आणि पतंगबाजी. सायलीच्या मैत्रिणी सखी, मीरा, काव्या आणि भूमी एका मागोमाग एक येतात. सायली त्यांना पाहून खूप खुश होते. बऱ्याच दिवसांनी सगळ्या मैत्रिणी एकत्र आल्यामुळे गप्पांना उधाण येतं. सखी सगळ्यांसाठी पतंग घेऊन आलेली असते, त्यामुळे सगळ्यांचं टेन्शन दूर होतं. आता पतंग उडवायचा कार्यक्रम नक्की होणार याची खात्री सगळ्यांना मिळते. मीरा सायलीचं खूप कौतुक करते आणि सांगते की तू किती नशीबवान आहेस, इतकं समजून घेणारं सासर मिळालंय. सायली भाऊक होऊन सांगते की मला आईचं प्रेम मिळालं नाही, पण आईसारखी सासू मला मिळाली. हा प्रसंग खूप भावनिक ठरतो. सखी देखील तिच्या आयुष्याबद्दल सांगते, जिथे तिलाही आईचं प्रेम कमी मिळालंय. सगळेजण बाहेर येतात आणि पतंग उडवण्याची तयारी सुरू होते. दोन टीम बनवायच्या ठरतात, एक सायली टीम आणि एक अर्जुन टीम. काव्य आणि सखी सायली टीमला सपोर्ट करतात, तर चैतन्य, अश्विन आणि प्रताप अर्जुन टीमला. स्पर्धेला सुरुवात होते. दोन्ही बाजूंनी जोरदार चिडवाचिडवी चालते. सायली आणि अर्जुन पतंग उडवत असताना एकमेकांमध्ये हरवून जातात. त्यांच्या नजरा एकमेकांवरून हटत नाहीत आणि सगळे त्यांना चिडवतात. पहिल्या फेरीत अर्जुन सायलीचा पतंग कापतो. सायली टीम थोडी नाराज होते, पण लगेच दुसरी फेरी ठेवायचं ठरतं. सगळ्यांचा उत्साह वाढतो. सुमनचा ठाव ठिकाणा आणि नागराजचा डाव. दुसरीकडे सुमन अजूनही कैदेत असते.
तिला खूप अशक्तपणा आलेला असतो, खाणं पिणं मिळालेलं नसतं. तिला एकच आशा असते की सायली आणि अर्जुन आपली सुटका करतील. नागराज मात्र सुभेदारांच्या घरात येतो, पण त्याचा खरा उद्देश वेगळाच असतो. तो सायली आणि अर्जुनच्या हालचालींवर लक्ष ठेवायला आलेला असतो. प्रिया नागराजला थेट प्रश्न विचारते की सुमन सुरक्षित आहे का? ती नागराजवर संशय घेते आणि त्याच्याशी वाद घालते. अखेर नागराज सुमनचा व्हिडिओ मागवतो. भूमी चुकून नागराजच्या मोबाईलमध्ये सुमनचा व्हिडिओ पाहते. ती लगेच काव्या आणि सखीला सांगते. काव्या हुशारीने प्लॅन बनवते. फोटो काढायचा बहाणा करून नागराजच्या मोबाईलमधून सुमनचा व्हिडिओ काढून घेतला जातो. नंतर सायली आणि अर्जुनला सगळं सांगितलं जातं. आता दोघांनाही खात्री पटते की सुमनला नागराजनेच गायब केलं आहे. पुढील भागात काय होणार? पुढील भागात सायली हलव्याचे दागिने घातलेले दिसते. अर्जुन दागिने घालायला नकार देतो. सायली त्याला 4 दिवस न बोलण्याची धमकी देते. सगळ्या मुली मिळून अर्जुनला दागिने घालतात. सुमनच्या सुटकेसाठी मोठी कारवाई सुरू होणार असल्याचे संकेत मिळतात. आजचा भाग सण, प्रेम, मैत्री, भावना आणि रहस्य यांचा सुंदर संगम होता. सायली आणि अर्जुनचं नातं अधिक घट्ट होताना दिसलं, तर सुमनचा ट्रॅक अधिक गंभीर वळणावर पोहोचला. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा सविस्तर अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या भागात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत टाटा बाय.